कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी महत्त्वाचे आवाहन केले आहे. तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना पुढील 2 दिवसात शेतकरी ओळखपत्र काढणे अनिवार्य आहे, असं त्यांनी स्पष्ट केले. शासनामार्फत विविध कृषी योजना राबविण्यात येतात, मात्र शेतकरी ओळखपत्र नसल्यास कोणत्याही योजनेचा लाभ संबंधित शेतकऱ्याला मिळणार नाही, अशी स्पष्ट सूचना तहसीलदारांनी दिली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वेळ न घालवता आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आवश्यक कागदपत्रांसह शेतकरी ओळखपत्रासाठी अर्ज करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. या मोहिमेमुळे शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे सुलभ होणार आहे. तहसीलदारांनी यासाठी सर्व तलाठ्यांना आवश्यक सूचना दिल्या असून गाव पातळीवर जनजागृती केली जात आहे.
नमस्कार, मी विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड. कन्नड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपले फार्मर ID, शेतकरी ओळखपत्र काढणं खूप गरजेचं आहे, कारण शासनाने सर्व योजना त्या आधारे देण्याचे ठरवलेले आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करूनही अनेकांनी आणखी आपली नोंदणी जवळच्या CSC केंद्रामध्ये केलेली नाही. याद्वारे आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण 2 दिवसामध्ये जवळच्या CSC केंद्र किंवा महासेवा केंद्र येथे स्वतःचे आधार कार्ड आणि आपला गट नंबर घेऊन जावे, जेणेकरून आपली नोंदणी करणे शक्य.
INDIA NEWS TV 24 करिता गोरख पाटील, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.